YAVATMAL मधील एका जंगलात मोहफुल वेचायला गेलेल्या युवकाला मारहाण करण्यात आली. गवळी समाजाच्या युवकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यावर पुन्हा धमकावण्यात आले. खोटी साक्ष नोंदवून प्रकरण बी फायनल करण्यात आली. मारहाण करणारे हे गुजरात राज्यातील असून त्यांना दिग्रस येथील पोलिसांनी मदत केल्याचा आरोप आहे. खोटी साक्ष देणारे आणि पोलीस यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी दिग्रस तालुक्यातील भिलवाडी येथील पुंडलिक कुरुडे यांनी स्वातंत्र्य दिनापासूनच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
आपलं पोरगं गेलं होतं जंगलामध्ये मग फुले वेचायला, तर त्यांनी दटावलं होतं. तर मग त्यांना सांगितलं, मी गवळी लोक गुजरातचे, त्यांना सांगितलं की बाबा माझ्या पोराला काहून दटावलं तुम्ही, म्हणून त्यांना मी बोललो की मग त्यांना येऊन आपल्याला मारहाण केली. हे पहिले वाद आहे सर. आणि दुसरा वाद की बाबा आमच्या सालावर केस कशी लावली तू, ते मागे घे, मागे जर नाही घेशील तर तुला अजून पुन्हा आम्ही मारेन, म्हणून हे दुसरं प्रकरण हे झालेलं आहे. खोटी साक्ष घेऊन त्यांना आपल्यावर आपली केस बी फायनल केली आणि आपल्यावर 354 लावली. हे आपली बी फायनल केली. हे बाहेरगावचे पुरावे होते सर, एक बी आमच्या गावातलं नाही आहे. हे बाहेरगावचे पोलीसवाल्याले पैशाने खरीदून हे पुरावे बाहेरगावचे हे खोटी केस आपल्यावर दाखल केली त्यानं बी 354 आणि फायनल केली त्यानं. पोलीसवाल्याने सर्व जे केलेलं आहे, हे जाधव आमचे बीड चेंबर आहे, त्यांना केलेलं आहे की मी पोलीस स्टेशन गेलो.
आता काय मागणी आहे?
पोलीस स्टेशन की मागणी आहे की हे पोलीसवाल्यावर ज्यानं बी फायनल केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जे साक्ष दिलेली आहे साक्ष त्यांच्यावर बी खोटी साक्ष दिलेली आहे त्यांच्यावर बी कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
काय नाव तुमचं?
कुंडली किसन कुरुडे, राहणार भिलवाडी, तालुका दिग्रस, जिल्हा YAVATMAL.
अगड़म बगड़म तिगड़म Nagpur में होगा जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार।
टपाक डमडम।
डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।